मोहने मंडळाच्या वतीने स्वच्छता अभियान कार्यक्रम संपन्न झाला. देशाचे यशस्वी पंतप्रधान मान्य श्री नरेंद्र मोदीजी यांच्या वाढदिवसानिमित्ताने दिनांक सतरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी आंबिवली स्टेशन येथे स्वच्छता अभियान कार्यक्रम संपन्न करण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजक मान्य श्री नवनाथ बाळाराम पाटील साहेब, मोहना भाजपा अध्यक्ष व वडवली गाव प्रमुख, माननीय सौ मनीषाताई केलकर, महिला मोर्चा अध्यक्ष, माननीय श्री परेश गुजरे, प्रदेश उद्योजक आघाडी सरचिटणीस, माननीय श्री भरत तुकाराम पाटील, माजी नगरसेवक, माननीय सौ सारिका नवनाथ पाटील, माजी महिला मोर्चा मंडळ अध्यक्ष, माननीय श्री अनंता बाळाराम पाटील, मंडळ सरचिटणीस, माननीय श्री प्रमोद घरत, माननीय श्री रवी ढगे, वार्ड अध्यक्ष, माननीय श्री राजन पाटील, चंद्रकांत पाटील, मोहन कोणकर, श्रीकांत पाटील, सतीश पाटील, अनंता नामदेव पाटील, अभिमन्यू पाटील, पंडित पाटील, महेश पाटील, पद्माकर मल्लाह, मनीष सल्पे, कर्णा तरे, रुपाली कोणकर व सर्व कार्यकर्ते.
कल्याण शहरान वडवली गावचा नाव लय फेमस झाला. कल्याण शहरान वडवली गावचा नाव लय फेमस झाला. असा बीजेपी वाला कोहिनूर हिरा माझा नवनाथ पाटील आला. असा बीजेपी वाला कोहिनूर हिरा माझा नवनाथ दादा.
असा बीजेपी वाला कोहिनूर हिरा माझा नवनाथ पाटील आला. असा बीजेपी वाला कोहिनूर हिरा माझा नवनाथ दादा आला.
नवनाथ पाटील बीजेपी वाला, सारी दुनिया ओळखते त्याला.
सारी दुनिया ओळखते त्याला, सारी दुनिया ओळखते त्याला.
गोरगरिबांच्या मदतीला दादा धावून जातो हा केला.
दादा धावून जातो हा केला, दादा धावून जातो हा केला.
माणुसकीचा खरा माणूस हा जनतेचा रखवाला. माणुसकीचा खरा माणूस हा जनतेचा रखवाला. असा बीजेपी वाला कोहिनूर हिरा माझा नवनाथ पाटील आला.